हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे smile studio multi speciality dental clinic, Bhosale plaza, new S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. प्रदीप कदम गटाचा निर्णय आखेर ठरला, पलूस भाजपला पाठींबा. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीची रामानंद नगर येथे झालेल्या बैठकीनंतर प्रदीप कदम गटाने भाजपला पाठींबा जाहीर केला. ही घोषणा पलूस येथे आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आली. भाजपकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखला जाईल, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. वरिष्ठ नेत्यांशी चर्चेनंतर प्रदीप कदम यांनी अधिकृत भूमिका स्पष्ट केली. यावेळी भाजपचे पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, शिवाजी मगर पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे, राहुल पाटील, आमिर पठाण, हरीश वडर, महेश हजारे, कुलदीप वारे, अभिजित सावंत, तुषार सूर्यवंशी, अभिजित कौलगे, सुनील कुंभार, विजय परबत, अर्जुन भडंगे, विकास कदम, सागर कदम यांच्यासह दोन्ही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या निर्णयामुळे पलूस तालुक्यातील निवडणूक समीकरणांमध्ये भाजपची ताकद वाढल्याची चर्चा सुरू आहे.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका सध्या चालू आहेत. त्या निवडणुकीत जिल्हा परिषदेचे चार गण आणि पंचायत समितीचे आठ गण अशा निवडणुका आज सुरू असताना प्रदीप आप्पा कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली व भारतीय जनता पार्टी बरोबर राष्ट्रवादीचा त्यांनी पाठिंबा देऊन दोघांची ताकद एकत्रित करून या निवडणुकीला, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जाण्याचं एक त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवल्यानंतर त्यांनी बिनशर्त आम्हाला पाठिंबा देऊन भारतीय जनता पार्टीला आम्हाला त्यांनी सहकार्याची भूमिका या पलूस तालुक्यात दाखवली.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय प्रदीप आप्पा कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काल सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती.
राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या मतं आम्ही जाणून घेतली. भाजपकडून आम्हाला सन्मानाची वागणूक मिळावी ही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती. त्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करून आप्पांनी व संग्रामभाऊ देशमुख, पृथ्वीराज बाबा, शरदभाऊ लाड यांच्यासोबत मीटिंग होऊन सर्व भाजपच्या नेत्यांनी आप्पांना आश्वस्त केलं की सर्व पदाधिकाऱ्यांना, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना सन्मानाची वागणूक दि दिली जाईल. इथून पुढं होणाऱ्या कोणत्याही गोष्टीत सहभाग करून घेतलं जाईल. त्यानंतर आप्पांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण महाराष्ट्रात युतीधर्म असल्या कारणानं आपण सर्वजण युतीधर्म पाळूया व भाजप भाजप उमेदवारांना भरघोस सहकार्य करूया.
नुकत्याच पार पडलेल्या रामानंदनगर येथे पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या व्यथा जाणून घेण्यात आल्या. यामध्ये विशेषतः माननीय प्रदीप कदम साहेबांनी सर्वांच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर सर्वांना आश्वस्त केलं की लवकरच यावर मार्गक्रमण केलं जाईल, यावर लवकरच मार्ग काढला जाईल. पक्षश्रेष्ठींशी आणि इतर पक्षाशी महायुतीतल्या बोलून त्यावरती लवकरच मार्गक्रमण केलं जाईल. त्या दृष्टिकोनातूनच माननीय प्रदीप कदम साहेबांनी शरद भाऊ लाड साहेब असतील, यानंतर संग्राम भाऊ भाऊ असतील, यानंतर आपले बा पृथ्वीराज बाबा देशमुख असतील, या सर्वांच्या सोबत त्यांनी एकत्र चर्चा केली. या चर्चेनंतर याची फलनिष्पत्ती अशी झाली की जे व्यथा होती सर्व कार्यकर्त्यांची की सन्मानाची वागणूक न दिली जाणं किंवा त्यांना विचारात न घेतलं जाणं, तर या सर्वावरच त्यांनी चर्चेची फलनिष्पत्ती अशी झाली की भाजपच्या सर्वच नेत्यांनी असं सांगितलं की राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक.